अंबरनाथ भूमी अभिलेख कार्यालयात अनागोंदी कारभार, बायोमेट्रिक हजेरी प्रणाली अभावी कर्मचारी वेळेवर गैरहजर, नागरिकांच्या कामांना खीळ. स्टेट सिटिझन ग्रीव्हन्स फोरमची जमावबंदी आयुक्तांकडे लेखी तक्रार, तातडीने कारवाईची मागणी. अंबरनाथ येथील उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय (लँड रेकॉर्ड ऑफिस) गेल्या अनेक महिन्यांपासून मोठ्या अनियमिततेमुळे चर्चेत आले आहे. कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी प्रणाली (बायोमेट्रिक अटेंडन्स) नसल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीवर कोणतेही नियंत्रण राहिलेले नाही. यामुळे अनेक कर्मचारी कामाच्या वेळेत गैरहजर राहत असल्याचे किंवा उशिरा येत असल्याचे गंभीर चित्र आहे. याचा थेट परिणाम भूमी अभिलेखासंबंधीच्या महत्त्वाच्या शासकीय कामांवर होत असून, नागरिकांची कामे खोळंबली आहेत. नागरिकांना नाहक त्रास आणि मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा प्रकार समोर आला आहे.
हे आहे अंबरनाथचं भूमी अभिलेख कार्यालय, उप अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय. सकाळचे दहा वाजलेले आहेत. अद्यापही कार्यालयामध्ये अजूनपर्यंत उघडलेला नाही. कुठलेही कर्मचारी आलेले नाही. कर्मचाऱ्यांची वेळ आहे नऊ वाजून पंचावन्न प पंचेचाळीस मिनिटांनी, परंतु अद्यापही कार्यालयात कोणी आलेलं नाही. हे दोन कर्मचारी आलेले आहेत. ते आत्ता साधारण दहा वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. ते कार्यालय उघडतात. पावणे अकरा वाजलेले आहेत. किती लोकांची उपस्थिती आहे ऑफिसमध्ये? ही कॅबिन आहे भूमी अभिलेख यांची. उपस्थिती नाही, बंद आहे. एकूण पंचवीस स्टाफ आहे इथे. त्या पंचवीस स्टाफपैकी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी जर आपण जर बघितलं तर एक सात ते आठ स्टाफ इथे उपस्थित आहे. C C T V camera जर बघितला तर असा उलटा लावलेला आहे.
कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी नसल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीचे प्रमाण वाढले आहे. अनेक कर्मचारी कामाच्या वेळेत कार्यालयात उपस्थित नसतात. दूरवरून आलेल्या नागरिकांना कर्मचाऱ्यांची वाट पाहत बसावे लागते, ज्यामुळे त्यांचा मौल्यवान वेळ आणि पैसा वाया जात आहे. सातत्याने हेलपाटे मारूनही भूमी अभिलेखासंबंधीची कामे वेळेत होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. कार्यालयाच्या कामकाजात मोठी अनियमितता आणि मनमानी वाढल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. नागरिकांना होत असलेल्या या गंभीर त्रासाची दखल स्टेट सिटिझन ग्रीव्हन्स फोरम या संस्थेने घेतली आहे. फोरमचे अध्यक्ष संजय जाधव यांनी या गंभीर प्रकाराकडे लक्ष वेधण्यासाठी थेट माननीय जमावबंदी आयुक्तांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. कार्यालयातील अनागोंदी कारभार आणि कर्मचाऱ्यांच्या गैरहजेरीमुळे शासकीय कामात येत असलेल्या अडथळ्यांचा उल्लेख तक्रारीत करण्यात आला आहे.
बायोमेट्रिक हजेरी प्रणाली त्वरित सुरू करा. कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी बायोमेट्रिक हजेरी प्रणाली तातडीने सुरू करण्याची मागणी फोरमने केली आहे. तसेच कामात अनियमितता दाखवणाऱ्या आणि वेळेवर गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर प्रशासकीय कारवाई करावी, अशी मागणीही फोरमने केली आहे. या गंभीर तक्रारीमुळे भूमी अभिलेख कार्यालयाच्या कार्यप्रणालीतील त्रुटी उघड झाल्या आहेत. जमावबंदी आयुक्तांकडून यावर तातडीने काय पावले उचलली जातात, कार्यालयाच्या कामकाजात सुधारणा होऊन नागरिकांना होणारा त्रास थांबतो का, याकडे आता अंबरनाथमधील नागरिकांचे लक्ष लागले आहे. ठाणे जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.